नमस्कार मी पंजाब डग क्रीस एकवीस बावीस सप्टेंबरपर्यंत आणखीन मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वे दररोज साक दुपारपर्यंत ऊन पडेल पण रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारपर्यंत दोन अडीच तीनपर्यंत ऊन राहील त्याच्यानंतर काय होईल लगेच ता स्थानिक वातावरण तयार होऊन बावीस तारखेपर्यंत मग पश्चिम विदर्भात देखील आणि पूर्व विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे एकोणीस सप्टेंबरपासून ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा नंदुरबार धुळे जळगाव या जिल्ह्यामध्ये की काय होणार दुपारपर्यंत ऊन राहीन तीव्र ऊन राहीन असा उन्हाचा चटका बसत पण त्याला अचानक काय होईल वाता वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडासा काही भागामध्ये वेगवेगळ्या भागात भाग बदलत भाग बदलत भाग सोडत पाऊस पडणार आहे म्हणून हा बावीस तारखेचा अंदाज लक्ष द्यायचा तेवीस तारखेपासून राज्यात तेवीस सप्टेंबरपासून राज्यातला दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं पण आता तुम्हाला एक सांगू इच्छितो आता हे झालं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला थोडं पाऊस थोडं विसरंती घेईल म्हणजे थोडाफारच कमी होणार आहे पण नंतर राज्यात पाऊस काय पडणार आहे तर राज्यात संपूर्ण राज्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की म्हणजे सप्टेंबरच्या मी म्हटलं होतं ना खूप दिवसापासून सांगतो ना दरवर्षी वीस सप्टेंबरला काय होतं आहे एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होतं ते चक्रीवादळाचं रूपांतर झाल्याच्या नंतर ते चक्रीवादळ काय होतं मद्रास चेन्नई चेन्नईहून काय होतं हैदराबाद हैदराबादतून धर्माबाद है है धर्भामधून मराठवाडा मराठवाडा इकडं उत्तर महाराष्ट्राकडं दरवर्षीचाच था, असं ठरलेलं आहे भविष्यात देखील काय करायचं पाऊस जरी नाही पडला तर आपण म्हणायचं वीस सप्टेंबरला पाऊस वीस सप्टेंबरला एक चक्रीवादळ वाहणार आहे आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे हे वर्षानुवर्षेची तारीख तुम्ही कायमची लिहून घ्या म्हणजे दरवर्षी सव्वीस सत्तावीस म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येतो म्हणून हे लक्षायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आता राज्यामध्ये काही ठिकाणी अति मुसळधार कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं अतिवृष्टी होईल कुठं धगपुटी सदस्य पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग सांगायचं झालं तर सप्टेंबरमध्ये सत्ता म्हणजे सत्तावीस तारखेला तो पाऊस काय होणार आहे म्हणजे प पूर्वेकुणी येणार आहे म्हणजे इश पूर्वेकुणी येत असल्यामुळं अग्निदिशाकून येत असल्यामुळं जास्त पाऊस नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा चंद्रपूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा संभाजीनगर अहिल्यानगर सोलापूर त्याच्यानंतर पुणे कुडाळ सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे इगतपुरी मुंबई ह्या पट्ट्यांना असा जाण्याचा जाईल त्याच्यामुळे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस राज्या परत एकदा मोठा पाऊस येणार आहे म्हणून शेत जे धरण क्षेत्रातील जे नदीकाठचे शेतकरी त्यांनी काय करायचं म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान तुम्ही तुमचे जनावरं असेल तुमची पाईपलाईन असेल तुम्ही काय करायचं तयारी ठेवायची आलक पाईपलाईन असेल तर काढून बाजूला आणून ठेवायची जनावरे त्या आठ दिवस म्हणजे तीस तारखेपर्यंत नदीच्या बाजूला बांधू नका असं केल्याच्यानंतर तुमची जीवितहानी होणार नाही पण राज्यात सांगायचं झालं तर तो पाऊस ह्या जिल्ह्यातच नाही तर राज्यात राज्यातमध्ये सगळी पूर्व विदर्भ राहण पाच अकरा जिल्हे त्याच्यामध्ये जिल्हे आहेत आपण काय करू जिल्ह्यावाईज सांगतो तर काय करू सुरुवातीला आपण काय करू आ, नांदेड जिल्ह्याकडून घेऊ सुरुवातीला नांदेड नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे पाऊस सुरू होणार आहे नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे बी देखील काही भागामध्ये असा जोरदार पाऊस होईल ते म्हणजे शेवटच्या आठवड्याचा काही ठिकाणी अतिवृष्टी होईल नांदेड जिल्ह्यात बी तसंच होईल यवतमाळ जिल्ह्यात देखील तसं होईल चंद्रपूर देखील तसंच होणार आहे चंद्रपूर देखील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अति मुसळधार होईल कुठं मुसळधार होईल कुठं रिमझिम होईल नागपूर जिल्ह्यात बी तसंच होईल काही जिल्ह्यात अतिवृष्टी होईल कुठं मुसळधार कुठं रिमझिम त्याच्यानंतर अमरावती जिल्हा वर्धा जिल्हा आणि भंडारा जिल्हा या तिन्ही जिल्ह्यात बी काही भागात जास्त काय कुठं रिमझिम कुठं अतिमुसळधार कुठं ढकपुटी सदस्य त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यानंतर काय होईल जिल्ला, जिल्ला, जिल्ला. की नंतर अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा ह्या तीन जिल्ह्यामध्ये देखील म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान म्हणजे त्या तीन दिवसामध्ये की काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस होईल त्याच्यानंतर जळगाव जिल्हा जालना जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या ह्या पट्ट्यामध्ये देखील सत्तावीस ते तीस दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार होईल कुठं मुसळधार होईल आणि कुठं रिमझिम होईल म्हणजे कुठं वड्याला पाणी येईल पण पाऊस एक येणार म्हणजे येणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर अहिल्यानगर धुळे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या पट्ट्यात देखील काय होणार स म्हणजे स सत्तावीस ते तीस म्हणजे तिकडं अठ्ठावीसशे एकोणतीस तीसच्या दरम्यान म्हणजे तिकडे एक दिवस लेट जाणार आहे पाहूल अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान कुठं आठ तीमुसळधार कुठं मुसळधार देखील आणि कुठं अतिवृष्टी देखील होईल आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता मग मुंबई सगळ्यात जास्त मुंबई नाशिक आणि उत्तर महाराष्ट्र नंदुरबार धुळे आणि गुजरात ह्या पट्ट्यामध्ये मात्र अतिवृष्टी वो होईल म्हणून हे लक्षायचं मग उत्तर महाराष्ट्राकडे जर खूप पाऊस पडला तर काय होणार आहे परत गोदावरी नदीला पाणी येणार मग लगेच सांगायचं झालं तर नाशिक जिल्ह्याचं दुतोंडे मारुती ना त्याला देखील पाणी लागू शकतं ह्या वेळेस ह्या पट्ट्यामध्ये त्याला पाणी लागले की गोदा जायकवाडीचं पाणी सोडावं लागलं धरण क्षेत्रातल्या माझ्या सगळ्या अभियंत्यांना एक विनंती आहे की तुम्ही काय करा सत्तावीस ते एक एकतीसच्या दरम्यान तुम्ही काय करायचं जरा थोडं सतर्क करा कारण की राज्यामध्ये काय होणार आहे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र खूप मोठा आता पाऊस पडणार आहे म्हणून हे आंदोलन लक्ष येतं आणि जवळपास महाराष्ट्रातले सगळे जे धरण आहेत त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करा थोडा आठ दिवस जरा सतर्क करा कारण की एवढा आठ म्हणजे तीस तारखेपर्यंत जरा महाराष्ट्रामध्ये जरा पावसाचा सावट आहे त्याच्यामुळे जरा सतर्क करावे नंतर जर एका दिवस अचानक वातावरण बदल बदल झाला तर लगेच मी तुम्हाला लगेच दुसरा उद्याला एक मेसेज दिला जाईल पण तरी बी माझं म्हणणं आहे की शेवट म्हणजे या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे सगळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो एक दोन तीन ऑक्टोबरच्या नंतर थोडी फार विश्रांती घेईन पण तरी पण काय होईल थोडा पाऊस सुरूच राहील पण पन दहा पंधरा दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला एकदा थोडा पाऊस येईल पंधरा ऑक्टोबर पाऊस निघून जायला तयार होईल म्हणजे पंधरा ऑक्टोबरपर्यंत आणखी पावसाचं थोडं थो थो सावटच आहे म्हणजे पुन्हा आता पाऊस जाण्याच्या तयारीत आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तर काही भागात म्हणजे जास्त पाऊस पडणार आहे तर ते जिल्ह्याची नावं सांगतो एक नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागात भा सर्वदूर नाही पण काही भागात जोराचा पाऊस अतिवृष्टी होईल त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात देखील होईल परभणी जिल्ह्यात देखील काही भागात होईल जालना जिल्ह्यात देखील होईल त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील होईल लातूर जिल्ह्यात देखील आहे सोलापूर देखील होईल दे दे जे वंचित भाग आहे अहिल्यानगरला देखील होईल त्याच्यानंतर पुणे देखील आहे आणि इगत नाशिक जिल्हा एक आहे आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये जरा जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं म्हणजे सांगायचं झालं तर त्याच्यानंतर जे अहिल्यानगर जो आहे तर अहिल्यानगरमध्ये जे काही जे वंचित भाग आहे तिथं मात्र आता ह्या वेळेसमध्ये त्यांना धुडपून करणार आणि संपूर्ण आतापर्यंत चार महिन्याची सरासरी या शेवटच्या पाठ पावसात भरून काढणार आहे म्हणून आयल्यानगर बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात येते